हॅलो फ्रेंड्स तर आजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी विशेष पाहणार आहोत ठीक आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये दररोज काही ना काही नवनवीन पाहतच असतो शक्यतो आपण कथा पाहत असतो ज्या कर ज्या कथेतून आपल्याला काही ना काही नक्कीच मिळत असते आणि देव आपल्याला काय सांगत आहे देवाची शिकवण काय आहे ही आपल्यापर्यंत पोहोचत असते तर असंच एक व्हिडिओ घेऊन मी पुन्हा आली आहे तुमच्याबरोबर हे जर का हा जर का व्हिडिओ तुम्ही पाहितला तर तुमचे कितीही भयंकर वाईट काळ असू दे तर तुमच्या आयुष्यातून तु, तो निघून जाईल पनवती असू दे तीसुद्धा निघूनच जाईल तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया ठीक आहे जे झालं ते झालं जर आपण काही चुकीचे काम केले असेल तर त्या चिंतेत अडकून न राहता वर्तमानात सुधारणा करून भविष्यावर स्वार व्हायला शिक सर्व ठीक होईल जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरी झोप शांती आनंद त्याहून अधिक मौल्यवान काही नाही जे देवाने तुला दिले आहे चांगला काळ त्यांचाच असतो जो कोणाचेही वाईट विचार करत नाही आणि अशा व्यक्तींना संपूर्ण ब्रह्मांड देखील मदत करते तुम्ही आनंदी आहात की नाही याने लोकांना काही फरक पडत नाही तुम्ही त्यांना आनंदी करता की नाही हे महत्वाचे आहे फक्त दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका देव तुला बाहेरून नाही तर आतून ओळखतो हे मात्र तू विसरू नकोस जर तू खूप वाईट काळातून जात असाल असशील तर पुढे जात राहा थांबू नकोस एक दिवस वाईट वेळ नक्कीच निघून जाईल तर मित्रांनो एकदा राधाने श्रीकृष्णाला विचारले माधवा प्रेमाचा खरा अर्थ काय श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले राधे जिथे अर्थ आहे तिथे तर प्रेमच नाही कोणाच्या वाईट वेळी हसण्याची चूक करू नका ही वेळ आहे चेहरा नक्कीच आठवतो तुझ्यात असलेल्या या अदम्य सहसाला घाबरून रडू नकोस संयम गमावू नकोस जगात प्रकाश पुन्हा येईल फक्त वेळच तर आहे ती निघून जाईल दुःखाचे अश्रू पुसून टाक स्वतःला बीज समजून मातीत जाऊ नकोस जो तुझ्या सोबत नाही त्याच्या आठवणीत वाहून जाऊ नकोस आनंदाचे क्षण पुन्हा येतील फक्त वेळच तर आहे ती निघून जाईल एकदा एक, एक माणूस खूप दुखी होता काही काळ त्याच्या आयुष्यात अनेक संकटे आली मी माझ्या आयुष्यासाठी माझ्या पत्नी आणि मुलांसाठी काहीही करू शकत नाही यासोबतच मी माझ्या आयुष्यात माझ्यासाठी काहीही केले नाही असे त्याला नेहमी वाटायचे मी हे आयुष्य का जगतोय कधी कधी असे दिसते की जीवन आणि हे सर्व त्रास एकत्र आहे माझं जीवन संपाव हा माणूस नेहमी असा विचार करत असे एके दिवशी तो जवळच असलेल्या एका मोठ्या तपस्वीकडे जातो घनदाट जंगलात बसलेल्या तपस्वीला तो आपली सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो तपस्वीजी तुम्ही खूप तप केले आहे तुम्ही दया करा तुमच्या तपश्चर्याने तुम्हाला या वास्तविक जीवनाच्या प्रत्येक भागातून ओळखले जाते मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढण्यासाठी काही मार्ग सांगाल का दोन वेळची भाकरी कमवण्यात आणि छोटासा संसार घालव स्वर चालवण्यातही मला अपयश आले आहे मी साधा माणूस आहे या वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी मला काहीही करावे लागले तरी चालेल तपस्वीजी मला असे सोपा मार्ग सांगा ज्यामुळे मी पुन्हा शांती आनंदाने जीवन जगू शकेल कारण तुम्ही खूप खोल आहात तुमच्याजवळ खूप ज्ञानही आहे जर तुम्ही मला गोष्टी सांगितल्या तर मी ते आत्मसात करेन तपस्वी म्हणतात ठीक आहे मी तुला एक काम सांगतो तुला ते काम सात दिवस करायचे आहे समोर नदीच्या पलीकडे एक छोटेसे मंदिर आहे त्या मंदिरात शेजारी असलेल्या झाडावर बऱ्याच पक्ष्यांनी घर घरटी आहेत ते पक्षी खूप आवाज करतात त्यामुळे या जंगलाची शांतता नष्ट होते तुम्ही सतत सात दिवस सतत सतत त्या पक्ष्यांची घरटी तोडत राहायची पण या पक्ष्यांची घरटी तोडताना एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवायची पक्ष्यांची घरची तोडताना त्यातील एकही पक्षी मरता नये या व्यक्तीला तपस्वींच्या म्हणण्याचा अर्थ समजला नाही पण तपस्वीजींनी सांगितल्याप्रमाणे काम करायला तो निघून गेला एवढ्या मोठ्या तपस्वीने त्याला या सर्व पक्ष्यांची घरे फोडण्याचे पाप कसे दिले ही व्यक्ती जेव्हा नदीच्या पलीकडे पोचते तेव्हा त्याला अतिशय आनंदी वातावरण पक्ष्यांनी अनेक घरची दिसतात हे सर्व पक्षी पाहून त्याला वाटतं हे पक्षी खूप मेहनत करून प्रत्येक कण गोळा करून घरटी बनवत आहेत आणि आपले कुटुंब चालवत आहे आणि मी त्यांचे घर तोडणार तोडणार आहे पण नंतर तपस्वींचे शब्द आठवून त्यांनी ही सगळी घरची तोडली हे पाहून सर्व पक्षी घाबरले आणि शेजारी दुसऱ्या झाडावर जाऊन सुरक्षित जागा शोधण्यासाठी आरडाओरडा करू लागले काही वेळातच पक्ष्यांची मोठी घरटी तुटली हा माणूस ती सगळी घरटी तोडून आपल्या घरी येतो पण या व्यक्तीचे मन खूप दुखी होते तो खूप उदास होतो रात्री झोपताना तो विचार करू लागला की मी या पक्ष्यांची घरटी तोडली आहेत आज त्यांचे संपूर्ण घर तुटले आहे पण तपस्वीजींनी सांगितले काम मी पूर्ण केले आहे दुसऱ्या दिवशी सकाळी हा व्यक्ती पुन्हा एकदा या पक्ष्यांची घरची तोडण्यासाठी नदीच्या पलीकडे गेला पण तेव्हा त्याला दिसले हे पक्षी पुन्हा कण काठ्या गोळा करून घरटी बनू लागले आहे हे दृश्य पाहून त्या माणसाच्या मनात विचार आला कालच मी या पक्ष्यांची घरटी तोडली होती आणि आज पुन्हा छोट्या छोट्या गोष्टी जमा करून घर बांधण्यात मग्न झाले आहे ही किती मूर्ख आहेत हे बघून त्याला थोडं हसू आलं तो पुन्हा आपल्या घरी परतला आणि रात्री अंथरुणावर पडून विचार करू लागला तपस्वींजीच्या सांगण्यावरून मी या पक्ष्यांची घरं पुन्हा तोडली खर तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे माणसाच्या मनात आले की हा चुकीचा माणूस आहे ज्याला सिद्धी प्राप्त झालीच नाही तो मला फसवलं तर त्याने मला फसवलं तर नसेल ना असे प्रश्न त्या व्यक्तीच्या मनात उभे राहिले पण आधी त्यांनी सांगितलेलं काम पूर्ण करू दे आणि मग बघू सर्व काही कळे तिसऱ्या दिवशी सकाळी हा माणूस उठला नदी पार करून पुन्हा तिकडे पोहोचला तो त्या पक्ष्यांच्या घरट्याकडे जातो आणि जेव्हा तो पाहतो तेव्हा त्या ते व्यक्तीला तिथे घरटे दिसत नाही आणि पक्षीही दिसत नाही त्याला वाटते हे पक्षी आता इथून दूर गेले आहेत मग आता या ठिकाणी परत येऊन काय उठू म्हणून आता मी त्या तपस्वीकडे जाऊन त्याला सांगेन असा विचार करून हा माणूस वळसा घालून तपस्वीकडे जाण्यासाठी नदी पार करतो तेव्हाच त्याला या पक्ष्यांनी बनवलेलं एक नवीन आणि मोठं घरटे पाहायला मिळतं म्हणजे हे पक्षी नवीन घरटे बनून तेथे राहत होते हे पाहून या व्यक्तीला वाटते कदाचित तपस्वीजींना माहीत असावे की हे पक्षी आपले घरटे बदलतात आणि नवीन घरटे बनवून दुसऱ्या ठिकाणी राहू लागतात म्हणूनच त्यांनी मला ही पक्ष्यांची घरटी तोडायला सांगितली ती व्यक्ती तपस्वीजींना सांगितलेले काम करत होती या पक्ष्यांची ती नवीन घरटी तो पुन्हा पुन्हा तोडतो आणि परतायला निघ परतायला निघतो तो घरी परतण्यासाठी निघाला तेव्हा यावेळी पूर्वी पक्षी तो जास्त दुखी होतो झोपायच्या आधी तो, तो पुन्हा विचार करू लागला मी किती वाईट आहे कदाचित मी सैतान बनलो आहे मी या पक्षांना त्यांच्या नवीन घरात स्थायी होऊ देत नाही चौथ्या दिवशी पुन्हा तो नदी पार करून त्या पक्ष्यांच्या नवीन घरट्यात गेला मग दिसले की या पक्ष्यांनी दुसऱ्या ठिकाणी दुसरे, दुसरे घरटे बनवले आहे आणि ते पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जेने काम करत आहे हे पाहून या व्यक्तीला वाटले की हे पक्षी माझ्यापेक्षा इतके लहान असूनही ते हार मानत नाहीत मी किती वेळा घरटे नष्ट करूनही ते पुन्हा उदयास येण्याचा प्रयत्न करत आहेत पण पुन्हा त्या माणसाने तपस्वींच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा पक्षांनी बनवलेली नवीन घरटे तोडले आणि जेव्हा तो आपल्या अहंकारातून बाहेर आला तेव्हा त्याला कळले काही पक्षी मरण पावले आहेत यावेळी हे सर्व दृश्य पाहून हा व्यक्ती रडत रडत आपल्या घरी परतला आणि झोपण्यापूर्वी तो विचार करू लागला मी या पक्ष्यांचा खूप छळ करतो यापेक्षा जास्त अत्याचार मी करू शकणार नाही पाचव्या दिवशी तो उठतो आणि चारा घेऊन या पक्ष्यांना खायला घालतो यावेळी या व्यक्तीच्या वे, मनात या मना सर्व पक्षांबद्दल प्रेम आणि आपुलकी घर करून गेली होती पुन्हा एकदा तो नदी पार करून त्या पक्ष्यांच्या घरट्याकडे गेला आणि त्याला दिसले पक्षी पुन्हा जोमाने काम करत आहेत मग तो पुन्हा तपस्वीकडे गेला आणि म्हणाला मी तुमच्या सांगितल्याप्रमाणे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला मी त्या पक्ष्यांची घरटे एकदा नाही तर चार वेळा नष्ट केली पण माझ्या हातून खूप मोठी चूक झाली चौथ्या दिवशी ती घरटी नष्ट करताना काही पक्षी माझ्या हातून मेले मी तुझे काम पूर्ण केले नाही आणि मला माहीत आहे की तू मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढण्याचा मार्ग सांगणार नाहीस पण तपस्वीजी मी काही चुकीची केली असे मला वाटत नाही म्हणून मला माझ्या घरी परत जाऊ द्या मला परत जाऊ द्या हे ऐकून तपस्वीजी हसतात आणि म्हणतात हे माणसा तुला घरी जायची इतकी घाई का आहे थोडे ताजेतवाने हो तोंडावर पाणी मार त्यानंतर तू परत ये तपस्वीजी या तरुणाच्या या तरुणाच्या हातात पाण्याचे भांडी देतात स्वच्छ पाण्याने तोंड धुतल्यानंतर तपस्वीजी या व्यक्तीला विचारतात अरे बेटा तू त्या पक्ष्यांची घरटी कान नाही उद्ध्वस्त करू शकलास तेव्हा या व्यक्तीने सर्व हकीकत सांगितली आणि उत्तर दिले की तपस्वी मी एकदा नव्हे तर चार वेळा हो त्या पक्ष्यांची घरची तोडली पण ते नवीन जागेवर घरटे बांधत होते तपस्वीजी म्हणतात अरे पण तू त्या पक्ष्यांपेक्षा खूप मोठा आहेस त्या पक्ष्यांपेक्षा तुझ्यात नक्की शक्ती होती पण तरीही तू शेवटपर्यंत त्यांचे घर तोडू शकला नाहीस पण बाळा मी तुला पक्ष्याचे घर तोडायला पाठवले नव्हते तर शिकायला पाठवले होते तू मी ह्या पक्ष्यांकडून काहीतरी धडा घेतला असेलच तुझ्यासाठी पहिला धडा हा आहे की तू पक्ष्यांचे घरटे कितीही वेळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला पण तुझ्या या कामामुळे ते पक्षी तुटले नाहीत उलट ते पुन्हा उदयास येऊन नवे घरटे बनवण्याचा प्रयत्न करत होते जीवन हे कार्यक्षमतेचे नाव आहे जीवन हाच कृती कृतीचा अर्थ आहे असे छोटे पक्षी प्रत्येक घरटे तोडून हे हार मानत नव्हते त्यांनी रोज नव्या ऊर्जेने घरटे बांधले पण आपण माणसं फक्त एक दोनदा दुखावलो की तुटतो इतकंच काय आपल्यापैकी काही जण दुखापत झाल्यावर हे जीवन संपवतात जेव्हा आपण पराभूत होतो तेव्हा जीवन आपल्याला वाटतं तितकं अवघड नसतं खरं तर जीवन हे कर्म आहे नम्रता हे दुसरे नाव आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे तर मित्रांनो मृत्यू येण्यापूर्वी फक्त तुमचे काम करा त्यानंतर तुम्हाला अंतिम विश्रांतीला जायचे आहे आता तुम्ही या लहान पक्ष्यांकडून शिकला असाल तुम्ही पहिले तुम्ही पाहिले असेल की ते पक्षी आकाराने नक्कीच लहान आहेत पण ते मनाने मोठे होते तो राक्षस होता पण त्या पक्ष्यांचे मन तुमच्यापेक्षा मोठे होते फक्त प्रयत्न आपल्या हातात आहेत आणि आयुष्यात प्रत्येक वेळी प्रयत्न केलाच पाहिजे मग निसर्गसुद्धा त्याच्यापुढे नतमस्तक होतो अशा प्रकारे या दुःखी व्यक्तीचे रूपांतर आनंदी व्यक्तीमध्ये झाले मित्रांनो आशा करते की तुम्हालाही तुम्हाला ही, ही कथा नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही या कथेतून काहीतरी नक्की शिकला पण असालच तुम्हालाही तुमच्या आयुष्यात हा धडा मिळायलाच असेल तुम्हाला ही कथा आवडली असेल अशी मी आशा करते जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहता येतील उद्या भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषय घेऊ तोपर्यंत बाय बाय श्री स्वामी समर्थ